नमस्कार लाडक्या बहिणींनो, दोन तीन अपडेट आहेत ते तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा, कारण हे तिन्ही अपडेट तुमच्यासाठी महत्त्वाचे असतील. चूक करू नका, बिलकुलही चूक करू नका. सगळ्या गोष्टी मी सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे डी बी टीची प्रोसेस. मी तुम्हाला जसं सांगितलं होतं, जसं पाच तारखेपासून डी बी टी सुरू झालं होतं लाडकी बहिणीचं, मग सहा तारखेला सुद्धा डी बी टी झालं होतं, सातला झालं होतं, आठला झालं होतं, नऊला झालं होतं, दहाला झालं होतं, अकराला झालं होतं, पण बारा तारखेला डी बी टी झालं शनिवारच्या दिवशी, असं कुठेही मी ऐकलं नाही. एक सगळं विषय व्यवस्थित सांगतो, फक्त ऐकून घ्या, ठीक आहे. बारा तारखेला झालं, कुठं ऐकलं नाही. तेराला काल संडे होता आणि आज चौदा आहे. एक वेळ अशी येऊ शकते की बारा तारीख शनिवारमुळे काही बँकांमध्ये काही सुट्टी असू शकते, काही बँकांमध्ये पैसे जाऊ शकत नसतील आणि संडेची सुट्टी असू शकते, ठीक आहे. तर ह्या दोन गोष्टी ह्या दोन दिवसामध्ये जे आहे पॉसिबल होत्या. मी तुम्हाला जसं कालही सांगितलं होतं, पाच तारखेचं डी बी टी, सहा तारखेचं डी बी टी, सातचं, आठचं, नऊचं आणि दहा अकराचं डी बी टी, हे सगळे डी बी टी आपण पाहिले आहेत. फक्त मी तुम्हाला कालही व्हिडिओमध्ये सांगितलं बारा तारखेला डी बी टी झालं म्हणून कुठं ऐकलं नाही. तेराला तर सवालच नव्हता, कारण संडे होता आणि आज आहे सोमवार. आता आजचा दिवस निर्णायक का आहे सांगतो तुम्हाला, कारण लाडक्या बहिणीचे पैसे वाटप सुरू आहेत असं जे आहे आजपर्यंत चालू आहे. आता निर्णय ह्याच्यासाठी महत्त्वाचा आहे की शनिवार वगळता रविवार वगळता आज संध्याकाळी चारपासून डी बी टी प्रोसेस चालू होऊ शकते. आज संध्याकाळी चारपासून डी बी टी प्रोसेस चालू होऊ शकते. आणि एक एस्टिमेट जर आपल्याला लक्ष घ्यायचं असेल तर मी तुम्हाला सांगतो, सव्वा दोन कोटी लाडक्या बहिणी आहेत, त्यापैकी जवळपास चाळीस ते पन्नास लाख लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांचे आणखीनही पैसे आले नाहीत. मग ह्या डी बी टी प्रोसेसमार्फत जे आहे त्यांना लाभ देण्याचा प्रयत्न जे आहे होणार आहे. मग ही डी बी टी प्रोसेस आजच्याच दिवशी चालू होऊ शकते. आज जर चालू नाही झाली तर मात्र ह्यांचा हप्ता पुढच्या महिन्यात ट्रान्सफर होऊ शकतो किंवा जुलैच्या शेवटच्या हप्त्यामध्ये डी बी टी प्रोसेस चालू होऊ शकते, ठीक आहे. एक तर काय होऊ शकतं, आज डी बी टी नाही झाली, आज चार नंतर, आज संध्याकाळच्या चार नंतर डी बी टी प्रोसेस चालू होऊ शकते आणि आज जर तुमच्या खात्यात पैसे पडले तर ठीक आहे, नाही तर जुलैचा शेवटचा हप्ता, नाही तर मग पुढच्या महिन्यात एकदमच जे आहे त्यांचे फॉर्म वगैरे चेकिंग करून काय प्रोसेस होईल ते त्या हिशोबानं ते निर्णय घेऊन आपल्याला सांगतील, ठीक आहे. दुसरी गोष्ट, अर्जाला छेडछाड करू नका. बऱ्याच चॅनलला मी वाचत आहे, बघत आहे, अर्जाला जे आहे असं करा तसं करा, तुमचा अर्ज बघा, परत तुमचं बाकी जे आहे बँकेचे स्टेटमेंट बघा, हे करा ते करा. आजपर्यंत तुम्हाला एकही हप्ता रेग्युलर आला असेल तर तुम्ही काहीही करू नका, अर्जाला बिलकुल छेडछाड करू नका. जर तुम्ही आज अर्धा त्यांचं ऐकून जर अर्जाला छेडछाड करताल, एखाद्या वेळेस उत्पन्न तुम्ही दोन लाख टाकलं, नंतर अर्ज पाहताल अरे ह्या उत्पन्नामुळे तर नसेल आलं, मग मी दीडच करतो असं करताल, फसवणूक होईल. कालची मी तुम्हाला बातमी सांगतोय, कालच बातमी आली, लाडकी बहिणीसारखेच पी एम किसान योजनेचीही गत होणार आणि पी एम किसान योजनेलाही ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार. याचा अर्थ ही बातमी आपल्याला साम सकाळने दिलेली होती. याचा अर्थ काय आहे म्हणजे लाडक्या बहिणीलाही फ्रॉड करणाऱ्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार आहेत. याचा अर्थ जे आहे आपण बिलकुलही कोणतीही गडबड करायची नाही आहे, अर्जाला छेडछाड करायची नाही आहे. सरकारचा अध्यादेश कोणताही आलेला नाही आहे. को-, तुमचा जर फॉर्म चुकीचा असेल तर सरकार सांगेल ना आपल्याला की फॉर्म चुकीचा आहे, आपण बिल मनानेच कशाला करायचं. आणि मी तुम्हाला सांगतो, एकही तुमचा डी बी टी आलेला असेल, एकही जे आहे खात्यात रक्कम आली असेल तर अर्जाला बिलकुल छेडछाड करू नका, त्या मूर्खांच्या नादी लागू नका. हात जोडून जे आहे तुम्हाला नम्र विनंती की अर्जाला बिलकुल छेडछाड करू नका. आज जर अर्जाला छेडछाड करताल तर परत अर्ज बाद होऊन बसेल, मग ही चूक करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ई के वाय सी वगैरे हे सगळे ठीक आहे, ई के वाय सी ही हे आजपर्यंत तुम्हाला पैसे आले आणि आताच एका हप्त्यात सगळ्या गोष्टी कुठून येतात असं काहीच नाही आहे. सरकारी तिजोरीत पैसा नसल्यामुळे ह्या सगळ्या भानगडी चालू आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला घाबरू नका, तुमचे पैसे येणारे तर कुठंच जाणार नाही. तर कमेंट करून तुम्ही चिंताही करू नका. तुम्हाला वाटत असेल मी मुंबईला राहते, माझे आले नाहीत, माझ्या शेजारणीचे आले, मग माझ्या फॉर्ममध्ये काही चूक आहे का, असं काहीच नाही आहे, असं काहीही नाही आहे. प्रत्येकाला पैसे येणार आहेत, फक्त बजेटचा इश्यू आहे, बजेटचा इश्यू आहे. ह्या गोष्टीचा काऊचा बाऊ जे आहे सगळीकडे करून टाकलेला आहे. मात्र आता एक गोष्ट सांगतो, जर तुम्हाला ह्या महिन्यात पंधराशे रुपये नाही आले तर मात्र पुढच्या महिन्यामध्ये जे आहे काही लाड ज्यांना आत्ता लाभ भेटला त्यांना पंधराशे पंधराशे थांबवणार आणि तुम्हाला जे आहे तीन हजार देणार. तुम्ही लिहून घ्या माझ्याकडून, ह्या गोष्टी होणार म्हणजे होणार. जर त्यांच्याकडे बजेटचा इश्यू असता तर नसता तर त्यांनी ही गोष्ट केलीच नसती. तुमच्या फॉर्ममध्ये त्रुटी नाही, तसं असतं तर सरकारच्या एका मंत्र्यानं सांगितलं असतं की यांच्या फॉर्ममध्ये त्रुटी येतं आणि मग तुम्ही फॉर्म बदला. हे डायरेक्ट तुम्हाला जे आहे गव्हर्नमेंट, कारण एक एक दोन स्त्रियांचं ठीक असतं, पाच पन्नास लाखाच्या जे आहे तर वरच्या स्त्रियांना पैसे नाही भेटले त्यांच्यासाठी एवढ्या जे आहेत तरतुदी नसतात. तर त्याच्यामुळे तुम्ही घाबरू नका, कोणावर विश्वास ठेवू नका, भूलथापाला पडू नका, फॉर्मला छेडछाड करू नका. आजचा दिर-, दिवस जे आहे लक्षात ठेवा, निर्णायक असेल. आज चारपासून डी बी टीची प्रोसेस चालू होऊ शकते आणि जर आज नसेल तर तुम्हाला जुलैच्या शेवटी दोन हप्ते सोबत भेटतील, नाही तर मग पुढच्या महिन्यातच. ठीक आहे. तर पुढच्या महिन्यात मात्र तुम्हाला देताना ते काय करतील, अजून पाच पन्नास मै लाख जे महिला आहेत, जे आत्ता लाभ घेतलेले आहेत त्यांना पॉज करतील, म्हणजे त्यांना थांबवतील आणि तुम्हाला जे आहे तीन तीन हजारनं देतील. तर ही स्ट्रॅटर्जी असू शकते सरकारची, कारण दुसरा पर्याय नाही आहे. मात्र घाबरूही नका, फॉर्ममध्ये छेडछाडही करू नका आणि शांत राहा, काहीही नाही. दोन चार दिवस, आजचा दिवस निर्णायक ठरू शकतो. होप सो आज जे आहे पैसे येतीलही. आज पैसे येण्याचे चान्ससुद्धा असू शकतात, कारण डी बी टी थांबली असं कोणताही निर्णय आलेला नाही. तर बस असेच ट्रस्टेड चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. फालतू लोकांच्या आणि ला नादी लागू नका. थंबनेल एक, बोलणं एक, असं बिलकुलही त्यांच्या नादी लागू नका आणि स्वतःचं डोकंही डायव्हर्ट करून घेऊ नका. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन ताज्या अपडेटसाठी.